नमस्कार मंडळी, मी दिव्या जोगळे, मी उद्योजक होणारच तर्फे आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा माझा हा लुक बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण कोणत्या प्रकारचा व्हिडिओ बघणार आहोत. तर चला आपण जाऊया. आत्मविश्वासाने तिने स्वतःच्या पायावर उभं राहून एक सिंगल मदर म्हणून तिने हा व्यवसाय चालू केलेला आहे. द सलोन सिग्नेचर म्हणून नावाचं तिचं सलोन आहे. तर आपण जाऊन भेटूया त्या श्रेया ताईला. चला तर मग या, चला तर मग भेटूया द सलोन सिग्नेचरच्या ओनर या मॅडमना. नमस्कार मॅडम, आपलं नाव?
श्रेया कदम.
या बिझनेसची कल्पना तुमच्या मनामध्ये कशी आली? beauty पार्लरचा बिझनेस करावा म्हणजे लहानपणापासून तुम्हाला याच्यामध्येच आवड होती.
पहिल्यापासूनच होतं माइंडमध्ये.
अच्छा, तर याच्यामध्ये तुमचा फॅमिलीचा सपोर्ट तुम्हाला कसा होता?
फॅमिलीचा सपोर्ट नव्हता, बट माझी इच्छा होती.
अच्छा,
सो मी टू थाउजंड टूमध्ये कोर्स केला.
हां हां,
त्याच्यानंतर म्हणजे स्टार्ट केलं, त्या कोर्स झाला. त्याच्यानंतर मग मी जवळजवळ एक वर्षानंतर जॉब केला थोड्या एक दोन ठिकाणी. लग्नानंतर अलाउड नव्हतं, मग बंद करायला लागलं. मग नंतर मग आता मी सिंगल मदर, ॲक्च्युली मी डायव्होर्स आहे.
ओके ओके.
मग नंतर मग माझ्या मुलीचं शिक्षण वगैरे सगळं बघायचं होतं मला. मग मी त्यानंतर मग टू थाउजंड फोर्टीनला परत स्टार्ट केलं, पार्लर चालू केलं.
म्हणजे तुम्ही जिद्दीने याच व्यवसायात उतरायचं असं ठरवलं होतं,
हां, पार्लर चालू केलं कारण मला मुलीचं शिक्षण वगैरे सगळं बघायचं होतं.
बघायचं होतं,
आणि मी डायव्होर्स घेतलेला तर म्युच्युअलमध्ये घेतलेला, मग मी त्याच्याकडनं काही डिमांड्स वगैरे केलं नव्हतं. सो मला माझ्या पायावर उभं राहायचं होतं हे माझं ठरलेलंच होतं. तर मग कोणाचा सपोर्ट असा नव्हता मला त्यावेळेला, फॅमिली पण नव्हतं, कोणाचंच नव्हतं. मग स्टार्ट केलं, त्याच्यानंतर मग परत थोडा दिवस गेला व्यवस्थित, मग परत कोरोना स्टार्ट झाला.
परत सगळं बंद.
हां, सगळं लॉस तिकडे खूप असं हे झालं, लॉस बरंच लॉस झाला मला. मग त्यावेळेला असं झालेलं की रेंट भरणं डिफिकल्ट होत होतं माझ्यासाठी. मग तेव्हा माझा एक फ्रेंड आहे, म्हणजे मी बऱ्याच जणांकडे फायनान्शियली हेल्प पण मागितलेली, पण मला कोणी हेल्प नव्हती केली त्यावेळेला. मग मी हे केलं, माझा एक फ्रेंड आहे किरण गायचोर म्हणून, त्याने मला सजेस्ट केलं की फ्रूटचा बिझनेस टाकून बघ.
अच्छा,
जर तुझं तुला कुठला गोष्ट म्हणजे बिझनेस फ्रूटचा बिझनेस करायचा म्हटलं तर लोक हे सलॉन टाकून मग त्याच्यामध्ये फ्रूटचा बिझनेस कसा करणार, मग म्हणजे हाय ह्याच्यामधून तू भाजी विकणं, फळं विकणं हे थोडंसं डिफरंट वाटतं ना.
हो हो बरोबर,
पण मला असं झालेलं की माझा रेंट काढायचं आहे मला. सो मला असं होतं की कुठलाही बिझनेस असून दे, मला माझा रेंट काढणं इम्पॉर्टंट आहे, कारण पैशाची मदत कोणी हल्ली नातं म्हणजे कोणी करत नाही आपल्याला.
हो हो बरोबर, करत
मग मी त्यावेळेला तो फ्रूटचा बिझनेस केला, त्याच्यामध्ये माझं रेंट वगैरे सगळं हे करून कोर्सेस काही मेकअपचे वगैरे होते ते पण केले. एक दोन माझे फ्रेंड्स जे चांगले होते फ्रेंड्सना, ज्यांचं इंटेन्शन काही वाईट नव्हतं माझ्यासाठी, मग त्या लोकांनी मला फायनान्शियली थोडी हेल्प केली. मग थोडे थोडे करून मी त्यांचे दिले पैसे, म्हणजे ह्या कोर्समधून ऑर्डर्स वगैरे घेऊन मग मी त्यांचे पे केले पैसे. मग त्या त्यानंतर मग थोडा मी जॉब केले मध्ये.
तो गॅप पडला मध्ये. मग नंतर मग आता हे परत स्टार्ट केलं. पण मला टाकायचं होतं तर सलॉन टाकायचं होतं माझं.
सलूनच टाकेल.
मला पार्लरचं नव्हतं, फक्त ओनली लेडीज पार्लर नव्हतं करायचं, मला थोडंसं मोठं अजून काहीतरी बनाय हे करायचं होतं.
हो, वेगळं काहीतरी.
मग मी हे स्टार्ट केलं.
अं, हे लेडीज जेंट्स म्हणजे युनिसेक्स सलून आहे.
हो, युनिसेक्स आहे.
ओके. तर तुमचं शिक्षण काय झालेलं आहे?
माझं शिक्षण ऍक्च्युली फक्त टेन्थच आहे.
टेन्थ झालं.
हां.
तुमच्याकडे बघून वाटतच नाहीये.
<laughs>
म्हणजे खूपच जिद्दीने, आत्मविश्वासाने त्या त्यांनी एकट्याने उभे राहून स्वतःच्या पायावरती हा व्यवसाय चालू केलेला आहे. तर नक्कीच आपण त्यांना सपोर्टही करूया. तर तुमच्या बाकी फॅमिली बॅकग्राऊंड बद्दल काय सांगाल तुम्ही?
फॅमिली बॅकग्राऊंड माझं बाबा मिलमध्ये होते कामाला, मिडल क्लास फॅमिलीमधून.
हम्म,
आता ते अगरबत्तीचा बिझनेस करतात, कारण फायनान्शियली एवढं हे नाहीये.
हम्म.
मग त्याच्यामधून आता आम्ही चाललंय आमचं. मग थोडं सपोर्ट माझी बहीण करते, थोडं मी करते, थोडं बाबा करतात, असं करते.
ओके. तर तुम्ही असं ऐकलंय की तुमची मुलगी नेल आर्ट वगैरे करते.
हां, ती आता सध्या नेल आर्ट शिकतेय.
हम्म, हम्म.
तिचं पण चाललंय नेल आर्टचं वगैरे सगळं करायचं.
Okay okay.
मग आता आता सध्या ती शिक्षण करून ते करते. मग ती आता B S C I T करते.
हम्म,
मग ते करून
हम्म. ओके.
पुढे बघ चाललंय आता.
सगळं आता तुम तुमचे बाबा अगरबत्तीचा व्यवसाय करतात, तुमची मुलगी, म्हणजे सगळे व्यवसायातच उतरायचं प्लॅनिंग आहे.
हा.
तर घरी पण चर्चा याच बद्दल सगळ्या होत असली व्यवसाया संदर्भात सगळ्या.
व्यवसायाबद्दल म्हणजे असं बाबांचं असं होतं की जॉब कर कुठेतरी, बिझनेस नको करू.
हा,
बा लोकांचं असं थिंकिंग होतं की बिझनेस मराठी माणूस सहसा बिझनेस करू शकत नाही.
बरोबर, खरे.
हा पहिला गोष्ट म्हणजे पहिला लोकांचा हाच थिंकिंग असतो. पण मी जेव्हा ना कोरोनामध्ये मी लॉस गेली ना, त्यावेळेला मी भाजीचा बिझनेस केला ना, त्यावेळेला मला एक कळालं की बिझनेस हा कुठलाही हार्ड नसतो, आपण करण्यावर असतं. की जर तुम्हाला वाटलं की तू म्हणजे हा बिझनेस मी नाही करू शकत, असं काही नाही. मी जेव्हा तो फ्रूटचा बिझनेस केलेला मला माहितीच नव्हतं, फ्रूट घ्यायचं फक्त माहिती होतं आपल्याला, पण विकायचे कसे आणि त्याचं काही कसं यूज करायचं काहीच माहीत नव्हतं.
<laughs> विकायचं नाही.
मग मी जेव्हा घेतला ना तेव्हा मला कळालं की नाही, हा बिझनेस ओके, मी करू शकते म्हणून. तेव्हा कॉन्फिडन्स आला की आपण कुठल्याही बिझनेसमध्ये उतरलो ना तर तो बिझनेस करू शकतो, फक्त आपण लाजण्यामध्ये अर्धे जातो की मी हा करेन की नाही माझं.
हो
आणि आपल्यामध्ये ना मीपणा असतो मराठी लोकांमध्ये, तो ऍक्च्युली आपल्याला ना पुढे जायला देत नाही.
हो हो, खरी गोष्ट आहे. हो. तर
अदर कंट्रीमधली लोक कशी येऊन बिझनेस करतात आणि पुढे मोठी पण होतात.
हो हो बरोबर. तर हे सलून तुला उभं करताना कोणी चांगले वाईट अनुभव आलेच असतील, त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांनाही सांग.
खूप
तुला चांगले अनुभव आलेले तेही सांग, वाईटही तेही सांग.
चांगले अनुभव म्हणजे मला जेव्हा गरज होती फायनान्शियली हेल्पची तेव्हा काही लोकांनी मला डायव्होर्सी आहे, सिंगल मदर आहे, तर त्या हिशोबाने मला वेगळ्या नजरेने बघण्याचा प्रयत्न केला. त्यांचे इंटेन्शन वेगळे होते. काही फ्रेंड्स माझे असे होते की त्यांना विदाऊट इंटेन्शन त्यांनी हेल्प केलं की नाही तू पुढे जा, तुझं करिअर तू कर, आम्ही आहोत तुला सपोर्टला. म्हणजे हे अनुभव आले आणि त्याच्यात मी खूप स्ट्रगल लाईफमध्ये काही गोष्टी अशा झाल्या माझ्याकडनं की ज्या मी तुम्हाला नाही सांगू शकत, म्हणजे असं कॅमेरावरती समोर वगैरे.
नाही, खरी गोष्ट. हो.
मग फेस म्हणजे घरातून पण होतं असं की कुठल्याच गोष्टीचा सपोर्ट नव्हता मला, फक्त माझ्या बहिणीचा सपोर्ट आहे.
अजूनही आहे, म्हणजे फॅमिली.
हा, म्हणजे असं हा फायनान्शियली नाही, बट असं म्हणजे फिजिकली सपोर्ट आहे तिचा.
हो हो.
काही प्रोडक्ट्स आणायचं झालं तर ती मला हेल्प करते.
हेल्प करते सगळ्या, म्हणजे सगळं एक एकटीने सगळं बघणं पण एवढं पॉसिबल नाहीये ना, तर कोणाकोणाचा सपोर्ट.
हां, नाही, हां, मग तिचा सपोर्ट असतो मला. बाकी असं, आणि माझी मुलगी तर करतेच मला सपोर्ट, पण बाबांचा मला थोडंसं हर्ट होतं की बाबांनी पण मला तेवढा सपोर्ट केला पाहिजे.
हो. तू करतेस. केला पाहिजे, बरं. नक्कीच याच्या पुढे नक्कीच होईल, तुमचं ते स्वप्न पूर्ण होईल.
<laughs>
तर आपल्या आजच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल, काय सल्ला द्याल की बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर तुमच्या मते काय सांगाल त्यांना?
बिझनेसमध्ये उतरायचं झालं तर तुम्ही कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका की मला हा बिझनेस हार्ड जाईल, मला नाही जमणार.
जमेल की नाही? हो.
तुमची मेहनत आणि तुमची जिद्द ही खूप महत्वाची आहे. ज्या वेळेला मी ह्या स्टार्ट केला ना सलॉन, त्यावेळेला तीन महिने मी काय स्ट्रगल केलं ना माझं मला माहिती आहे.
हम्म.
उन्हातून भटकणं, प्रोडक्ट्स आणणं, सामान आणणं. कारण का आर्किटेक्चरला विचारलं तर त्याने मला अवाच्या ढवा अमाऊंट सांगितलेली. तर मी स्वतः जाऊन ते प्रोडक्ट्स घेऊन हे सगळं इंटिरियर सगळं मी माझ्या माइंडने सेट केलंय. मला कोणाची म्हणजे त्यावेळेला हेल्प नव्हती की बाबा मला एक माझा जो ओनर आहे ना त्या त्याने मला खूप हेल्प केली.
हम्म.
मला काही सपो म्हणजे असं सामान आणून द्यायचं कुठलं तर आम्ही दोघं पण जायचो. म्हणजे तो म्हणजे त्याने मला त्यावेळेला खूप म्हणजे असं भावासारखं माझं बरोबर राहिला तो.
हेल्प केली.
म्हणजे त्याने असं काही हे नाही केलं की मी कशाला येऊ, मी तो ओनर आहे ह्या शॉपचा, मी कशाला तुला हेल्प करू.
हो.
परत एक माझी फ्रेंड आहे, तिने मला एक हेल्प केली, सुप्रिया म्हणून, तिने हेल्प केली. आणि फायनान्शियली हेल्प म्हटलं तर मला माझा पार्टनर आहे एक, त्याने मला हेल्प केली. म्हणजे ते पण एक सिच्युएशन अशी होती की मी एका ठिकाणी म्हणजे एका प्रोफाईल म्हणजे लग्नाचं सेकंड मॅरेजचं बघत होती, त्यावेळेला एका प्रोफाईलकडनं मी म्हणजे त्यांनी मला समोरून सपोर्ट हे केलेला की तू बिझनेस स्टार्ट कर, मी तुला हेल्प करतो म्हणून.
हम्म, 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 हम्म.
बट त्यांनी एंड टायमिंगला मला हात वरती केले, नाही बोलले मला, म्हणजे असं नाही पण बोलले नाही, पण आज देतो उद्या देतो असं चाललेलं.
आपण केले.
तर मग मी असं झालं की हे काय प्रोफाईल आपला ह्याचे नाहीये. मग मग मी त्यावेळेला एक म्हणजे माझे गोल्ड वगैरे ठेवायला गेलेली माझ्या फ्रेंडकडे. मग त्याने मला सांगितलं, त्याने ऍक्च्युली त्याचं असं झालं की तुला गोल्ड ठेवायची काय गरज लागली, बिझनेस स्टार्ट करायचा आहे तुला किंवा काय जे आहे तुला गोल्ड ठेवायची काय गरज लागली, एवढा काय प्रॉब्लेम झाला फायनान्सचा तुला. तर मी त्याला सांगितलं असं असं झालंय. मग तेव्हा त्याने मला मला सांगितलं की मी तुला फायनान्शियली हेल्प करू शकतो म्हणून. तर मग तेव्हा त्याने मला साडेचार पर्यंत हेल्प केली आणि अजूनही तो देतो, नाही असं नाहीये, मला हेल्प करतो तो, पण त्या तेही मला कमी पडत होते. मला जवळजवळ नाही म्हटलं तरी तेरा चौदा लाख रुपये इथे टाकायला लागले ह्या बिझनेसमध्ये. म्हणजे पूर्ण मशिनरीपासून सगळं इंटिरियर हे आपल्या सेटरपासून बोर्डपासून सगळं खर्च होता, सिव्हिलपासून सगळं होतं. मग ते सगळं मला करायचं होतं. मग त्याच्यामध्ये मला तेवढी अमाऊंट मला टाकणं गरजेचंच होतं.
गरजेचं आहे.
पण त्यावेळेला त्याने म्हणजे सपोर्ट केला म्हणून मी तेवढी डेअरिंग करून पुढे हे केलं की बाबा चल नाही काय.
हो.
मग त्याच्यानंतर माझं गोल्ड वगैरे ठेवलं. मग माझे काय काय फ्रेंड्स आहेत, आशय म्हणून एक आहे, त्याने मला थोडी हेल्प केली.
हम्म, हम्म.
मग असे दोन तीन फ्रेंड्स लोकांनी मला फायनान्शियली हेल्प केल्यामुळे मी आता हा बिझनेस पुढे करते.
पुढे जाऊ शकतो. इतर पार्लरमध्ये, पार्लर सलोनमध्ये तुम आणि तुमच्या इथे काय रे- अ, ह्याचे रेट, सर्व्हिसेस कशा आहेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
माझे रेट नॉर्मली फेशियलचे आहेत ना, ज्या सलॉनमध्ये असतात ना, पार्लरच्या नाही, सलॉनच्या ह्याने हिशोबाने माझे प्राइस खूप म्हणजे असं फाईव्ह हंड्रेडपासून फेशियल्स आहेत माझ्याकडे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि हेअर मसाज पण माझ्याकडे थ्री हंड्रेड आहे ऑइल मसाज आणि एट हंड्रेड माझं स्पाच आहे.
हम्म, हम्म.
पण मग आमच्याकडे ना रिलॅक्सेशन स्पाच आहे ना, तो पार्लरमध्ये होतो आणि सलॉनमध्ये होतो, ह्याच्यामध्ये खूप फरक आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे इवन क्लायंट समोरून सांगतात की आम्ही इकडे म्हणजे आम्ही आत्तापर्यंत भांडूपमध्ये असं फेशियल जे करता तुम्ही तसं फेशियल आम्हाला कोणी केलेलं नाही. म्हणजे ते तो एक रिलॅक्सेशन क्लायंटला खूप होतो की यार खूप चांगलं आहे म्हणून.
म्हणजे चांगले रिव्ह्यूज येतात. हम्म.
नाहीतर फेशियल करायचं म्हणून करून देतात, झालं संपलं आणि सांगतात की झालं तुमचं फेशियल. मग आमच्याकडे तसं होत नाही. आमच्याकडे प्रॉपर स्टेप बाय स्टेप आणि एक्युप्रेशर पॉईंट करून फेशियल केलं जातं आणि क्लायंट समोरून स्वतःच रिव्ह्यूज चांगले देतं की यार तुमच्याकडे फेशियल खूप चांगले आहेत. इव्हन अ हेअर कट तुम्हाला पण अनुभव असेल, तुम्ही एकदा हेअर कट हा हा हेअर कट पण छान आहेत.
हो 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 मी मी स्वतःही घेतला होता हेअर कट, ते खूप छान, खरंच खूप छान.
आमचे राजूबाई खूप छान हेअर कट करतात.
हो हो हो. तर अ, यांच्या सर्व्हिसेस तुम्ही नक्की घ्या आणि अ, मॅडमचं पेज पेजची जी लिंक आहे instagramची, त्याचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळी माहिती सलोन सलोनबद्दल. आता आपल्या या सलोनला किती महिने झाले इथे स्टार्ट करून?
ह्या सलॉनला आता सहा महिनेच झाले स्टार्ट करून.
ओके.
पहिलं मंथमध्ये आम्हाला असं झालेलं की यार मी टाकलंय खरं, आतल्या साईडला आहे वरती क्लायंट येतील की नाही.
हो हो. हम्म.
पहिल्या स्टार्टिंगला मला खूप कमी रिस्पॉन्स आला, पण नंतर नंतर जसं क्लायंटला समजायला लागलं की ते सर्व्हिस चांगली होते. काही काही क्लायंटला असं होतं की यार हे सलॉन मोठं आहे, म्हणजे क्लायंट समोरून मला बोलले तसं की हे क्लायंट म्हणजे असं हे सलॉन सॉरी सलॉन मोठं आहे तर प्राइस जास्त असेल इकडे.
हो हो.
तर मग जेव्हा ती लोक साईडला वाचतात ना तेव्हा कळतं की नॉर्मल प्राइस आहेत म्हणून. मग त्याच्यानंतर मग हळूहळू क्लायंट वाढायला लागले आणि त्यांचा सर्व्हिस आवडली.
ते आम्ही अ, यांचे रेटही तुम्हाला बाहेर दाखवूच. अ, तर मग याच्यानंतर तुम्हाला आता रिस्पॉन्स कसा मिळतोय सहा महिन्यात?
हा आता छान आहे, आता म्हणजे असं व्यवस्थित आहे रिस्पॉन्स. म्हणजे हळूहळू क्लायंट रिपीट येतोय. क्लायंट जो क्लायंट एकदा हे झाला तो रिपीट येतोय.
रिपीट येतोय.
असं काही नाही क्लायंटकडनं अजूनपर्यंत असं वाईट रिव्ह्यूज नाही ऐकलंय की मॅम तुमची सर्व्हिस आम्हाला आवडली नाही.
आवडली नाही. तर तुम्ही अ, अ, लग्नाच्या वगैरे ऑर्डर घेत असाल ना ऑनलाईन किंवा?
हो हो, मेकअपच्या वगैरे ऑर्डर्स मी घेते.
घेते, ओके. अ, तर ठीक आहे, आपण अ, माझ्या लुकवरून तुम्हाला दिसत असेल तिने आता मॅडमनीच केलेला आहे आजचा लुक, तर तुम्हाला कसा वाटतोय तेही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ताई ताईच्या पेजला नक्की फॉलो करा.
आम्ही इथे आता मेकअपचे क्लासेस पण स्टार्ट करणार आहे. तर त्याच्यामध्ये eye makeup plus bridal makeup ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड असणार. सो तुम्हाला कोणाला शिकायचा इंटरेस्ट असेल तर लिंकमध्ये आम्ही ॲड करू तुम्हाला, तर तुम्ही त्याला संपर्क साधू शकता. आणि हां, मला अजून एक थोडं महत्त्वाचं सांगायचं आहे. मी आता ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे नवीनच आहे माझं, ह्याच्यामध्ये अजून पुढे जायचं आहे, तर त्याच्यातून मला तुमच्या म्हणजे तुमचा प्रति प्रतिसाद पण हवाच आहे. प्लस मला ह्या इथे मेकअपचे क्लासेस वगैरे स्टार्ट करायचे आहेत. तर तुम्हाला मॅमचा मेकअप केलेला आहे त्याच्यावरनं तर अंदाज येईल की मी मेकअप कसा केला आहे. तर आम्हाला ह्याच्यातून पुढे जाण्यासाठी तुमच्या सपोर्टची पण गरज आहे. आम्ही इथे आता मेकअपचे क्लासेस पण स्टार्ट करणार आहे. तर त्याच्यामध्ये eye makeup plus bridal makeup ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड असणार. सो तुम्हाला कोणाला शिकायचा इंटरेस्ट असेल तर लिंकमध्ये आम्ही ॲड करू तुम्हाला, तर तुम्ही त्याला संपर्क साधू शकता.
तुम्हाला तुमच्या या व्यवसायासाठी मी उद्योजक होणारच तर्फे खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
चला.